चला तर बाल मित्रांनो, काय करूया आपण आज? आपण फुग्याची माहिती पाहायची. कशाची? फुगा आवडतो सर्वांना? तुम्ही फुगा कधी कधी आणता सांगा बरं? बड्डेला आणता की नाही? हा, गंपूने काय केलं, त्याच्या बड्डेला एक फुगा आणला. हा, आणि तो त्याने फुगवला. कसा फुगवला माहितीये का? अरे फुगा फुटला, गंपूचा फुगा फुटला. आणि मग गंपूने केले एक आयडिया केली आणि त्याने काय केलं, साबण असतो ना साबण, साबणाचे फुगे तयार केले. हा, काय केले? साबणाचे फुगे. चला कसे केले आपण पाहूया. गंपून केले साबणाचे फुगे, गंपून केले साबणाचे फुगे, छोटे गेले पुढे मोठे राहिले मागे, छोटे गेले पुढे मोठे राहिले मागे. एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा आजीच्या हातावर बसला, एक फुगा आजीच्या हातावर बसलाय. गंपूला तो लाडूच वाटला. एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा बाबांच्या चष्म्यावर बसला, एक फुगा बाबांच्या चष्म्यावर बसला. गंपूला तो डोळाच वाटला. एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा ताईच्या वेणीवर बसलाय, एक फुगा ताईच्या वेणीवर बसलाय. गंपूला तो मोतीच वाटला. एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा आईच्या गालावर बसला. एक फुगा आईच्या गालावर बसला. गंपूला तो पापाच वाटला. एक फुगा आहा एक फुगा. गंपून केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. एक फुगा आहा एक फुगा.